नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. तोंडातून आली शिवी तर खिशाला पडणार भारी. शिवी हे संताप व्यक्त करण्याचे आयुध मानले जाते. मात्र महाराष्ट्रातील एका गावाने कोणीही शिवी हासडता कामा नये असा दंडकच केला आहे आणि कोणी शिवी दिलीच तर त्याच्याकडून 500 रुपये दंड आकारण्याचे पाऊल उचलले आहे. महाराष्ट्रातील सोंडाळा गावाने प्रसंगात वापरल्या जाणाऱ्या शिव्या आणि अपशब्दांना पूर्णपणे थांबवण्याचा संकल्प केला आहे. अधिकतर शेवग्याची शेती करणारे आणि त्यावर चालणारी अर्थव्यवस्था असलेल्या गावाने अपशब्दांचा वापर करणाऱ्यांकडून दंड आकारण्याचा निर्णय घेतला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातील या गावाच्या ग्रामसभेने महिलांच्या सन्मान व स्वाभिमान जपण्यासाठी अश्लील भाषेच्या विरोधात ठराव गुरुवारी मंजूर केला, अशी माहिती गावचे सरपंच शरद आरगडे यांनी वृत्तसंस्थेला दिली. सरपंच आरगडे यांनी हा ठराव मांडला असून गावात वादविवादाच्या वेळी महिलांवरून शिव्या देणे सामान्य झाले आहे, असे ते म्हणाले. अशा भाषेचा वापर करणारे हे विसरतात की त्यांच्या तोंडून निघणाऱ्या शब्दांचा परिणाम त्यांच्या स्वतःच्या कुटुंबातील महिलांवरही होतो. आम्ही अशा अपशब्दांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला असून अपशब्द वापरणाऱ्यांना 500 रुपयांचा दंड आकारण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. महिलांचा सन्मान आणि समाजात त्यांचा स्वाभिमान टिकवण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचे आरगडे यांनी नमूद केले आहे. आरगडे यांच्या म्हणण्यानुसार सोंडाळा गावाने विधवांशी संबंधित प्रतिगामी प्रथा देखील बंद केल्या आहेत. आम्ही विधवांना सामाजिक आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी करून घेतो. तसेच पतीच्या निधनानंतर सिंदूर पुसणे, मंगळसूत्र काढणे आणि बांगड्या फोडणे या प्रथाही गावात बंद करण्यात आल्या आहेत, असेही आरगडे यांनी सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.